आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं शाळा प्रवेशोत्सव शैक्षणिक वर्ष 2025-26 16 जून 2025 रोजी चला शाळेत जाऊया, आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण, भाकरीचे राष्ट्रीयत्वाचे शिक्षण या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर इथे शाळेच्या पहिल्या दिवशी तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार श्री काशिनाथजी दाते सर यांनी शाळेस भेट दिली आणि उपस्थित मान्यवरांनी इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवागत विद्यार्थ्यांचे रंगीबेरंगी फुग्यांनी, गुलाबपुष्प, कॅडबरी चॉकलेट्स देऊन स्वागत केलंय. सर्व मान्यवरांचे शालेय विद्यार्थ्यांच्या लेझिम आणि झांज पथकानं स्वागत केलं. शासनाच्या वतीनं शाळेच्या पहिल्या दिवशी वाटण्यात येणाऱ्या मोफत पाठ्यपुस्तकांचे, शालेय गणवेश तसेच बूट आणि सॉक्सचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी कुमारी गौरी साहेबराव पारदी तसेच कुमारी गायत्री कैलास देशमुख, संस्कार सुनील खामकर या विद्यार्थ्यांना MBBS शिक्षणासाठी नीट परीक्षेमधनं उल्लेखनीय यश मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी पिंपरकर तसेच केंद्र प्रमुख राजेंद्र शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रताप झावरे, उपाध्यक्ष सौ जयश्री तराळ, शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र ठुबे, शिक्षक सर्वश्री मंगेश खिलारी, प्रवीण कुमार झावरे, श्रीमती गाडेकर, भनगडे, तांबे, तांबोळी, घोलप मॅडम आदी या ठिकाणी उपस्थित होते. शाळेच्या वतीनं स्वागत आणि सत्कार मुख्याध्यापक श्री राजेंद्र ठुबे सर यांनी केलाय, तर प्रास्ताविक श्री मंगेश खिलारी सर यांनी केलाय. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी आभार प्रदर्शन श्री प्रवीण कुमार झावरे सर यांनी केलाय.
आज शाळेचा पहिला दिवस. खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र सरकारनं जो अतिशय शालेय शिक्षण विभाग आणि क्रीडा विभागानं जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाप्रमाणे आज संपूर्ण राज्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व मंत्रिमंडळ, सर्व विधानसभा सदस्य, सर्व विधान परिषदेचे सदस्य आणि सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्राथमिक शाळेचे वर्ग आज सुरू होत आहेत त्या शाळेमध्ये जाऊन नवागत जे विद्यार्थी आहेत, नवागत विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी स्वागत करायचं आणि एक आनंदमय शिक्षण कशा पद्धतीने शाळेमध्ये त्या ठिकाणी मिळेल या दृष्टीने त्या मुलांना प्रोत्साहित करायचं, असा हा जो उपक्रम आहे, उपक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी मी आज टाकळीढोकेश्वरच्या या प्राथमिक शाळेमध्ये या ठिकाणी आल्यानंतर या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत या ठिकाणी मी आणि माझे सगळे सहकारी जे आहेत आम्ही सगळ्या सहकार्यांनी त्यांचं स्वागत केलं. तिथले शिक्षक आणि तिथले पालक यांचं देखील मनापासून या ठिकाणी स्वागत केलं. या शाळेची जी प्रगती आहे, एक अतिशय चांगल्या पद्धतीच्या भौतिक सुविधा या शाळेमध्ये या ठिकाणी ग्रामस्थांच्या आणि शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा शिक्षकांच्या सहभागातून या ठिकाणी अतिशय चांगल्या सर्व सुविधा, भौतिक सुविधा या ठिकाणी या शाळेला उपलब्ध आहे. ही अत्यंत जुनी शाळा आहे, 131 100 वर्षापूर्वीची जवळपास ही शाळा आहे आणि या 131 वर्षाच्या या शाळेच्या परंपरेमध्ये आज या शाळेत स्वागत करत असताना, विद्यार्थ्यांचं स्वागत करत असताना 2 दिवसापूर्वी जो नीट परीक्षेचा निकाल लागला त्या निकालामध्ये या शाळेचे 3 माजी विद्यार्थी हे नीटमध्ये अतिशय चांगले मार्क मिळवून MBBSच्या शिक्षणासाठी पात्र झाले. त्याबद्दल देखील मनापासून आम्हा सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. त्या विद्यार्थ्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करण्यात आलं. आज टाकळी ढोकेश्वरबरोबर या माझ्या मतदारसंघातील जवळपास सगळ्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि या सगळ्या ज्या सुरू झालेल्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळातील विद्यार्थ्यांचं मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व मंत्रिमंडळ असेल आणि पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे साहेब असतील, या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आज पहिल्या दिवशी करतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.